नवरात्रीमध्ये उपवासासाठी जर तुम्हाला नवीन काहीतरी खायचं असेल तर जास्त मेहनत न घेता कच्च्या बटाट्यापासून बनवा ही चाट रेसिपी. फक्त 10 मिनिटात बनते. ही रेसिपी खाऊन तुमचं मन खूप खुश होईल. एकदा जरूर ट्राय करा. सविताज किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. साल काढून 2 बटाटे घेतले आहेत, मोठे घेतले आहेत, मोठ्या साईजचे बटाटे. आता आपण मोठ्या खिसणीने खिसून घेणार आहोत. बटाटा खिसून घेताना मोठे मोठे लच्चे पडतील असा बटाटा खिसून घ्यायचा. तुम्ही बघू शकता बटाटा खिसून झाला आहे. 2 बटाटे मोठे 500 ग्रॅम आहेत. हे मोठे मोठे लच्चे पडलेले आहेत त्याचे. पाणी टाकून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेत आहे बटाट्याचे लच्चे. बटाट्यामधले सगळे पाणी काढून घ्यायचे. त्याची लच्छा टिक्की बनवण्यासाठी बटाट्यामधले सगळे पाणी काढून घ्यायचे आहे, म्हणजे टिक्की क्रिस्पी होते. भगरचे पीठ टाकत आहे. भगरचे पीठ जसे लागेल तसे गरजेनुसार टाकत आहे. 3 चमचे मी भगरचे पीठ टाकून घेतले आहे. आता परत लागले तर टाकत आहे. पहिल्यांदा जास्त पीठ नाही टाकायचे. मी अजून 2 चमचे भगरचे पीठ टाकत आहे. चवीनुसार टाकायचे. मिठामुळे बटाट्याला पाणी सुटते. गरज असेल तर अजून थोडंसं भगरचे पीठ टाकून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकले आहे. मूठ बांधून बघायचे. मूठ नाही बांधली तर अजून पीठ टाकायचे. मुठीत घेऊन आकार येतो का ते पाहायचे टिक्कीला. कमीत कमी पिठाचा वापर करायचा, नाहीतर टिक्कीला पिठाची जास्त चव येते. टिक्की बनवून घेत आहे. अशा पद्धतीने टिक्की बनवून घेत आहे. हातावर मिश्रण घेऊन फक्त वड्यासारखे थापून घ्यायचे व टिक्की बनवून तयार आहे. हिरवी चटणी बनवून घेत आहे. त्यासाठी 4-5 हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, आलं 1 इंच, जिरी चालत असेल तर टाकून घेऊया. मी टाकत नाही जिरी, आमच्याकडे चालत नाही. चवीनुसार मीठ. आपल्याला किती पातळ पाहिजे चटणी त्यानुसार पाणी.
टिक्की तळून घेऊया. कमीत कमी तेलाचा वापर करून टिक्की तळून घेत आहे. हे बघा, टिक्की हळूहळू सोडायची. टिक्की कोणत्याही तव्यावर तळली तरी चालते. कमी तेलात तळत आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने टिक्कीपर्यंत तेल घालवण्यासाठी तवा असा थोडासा तिरका करून घेत आहे. थोडीशी टिक्की हलवून घ्यायची. क्रिस्पी टिक्की लालसर रंगावर तळून घेत आहे. बघा किती छान दिसते ही टिक्की आणि खायला पण तेवढीच चविष्ट आहे. टिक्की दुसऱ्या बाजूनेही लालसर रंगावर तळून घेतली आहे. आता काढून घेऊयात टिक्की एका परातीमध्ये. आता दही घेत आहे. एका वाटीत 3-4 चमचे दही घेतले आहे. साखर टाकली आहे आवडीनुसार. दह्यात चांगली साखर विरघळून घेत आहे फिरवून फिरवून. टिक्की सर्व करत आहे. टिक्की एका प्लेटमध्ये घेतली आहे. वरून आपण बनवून घेतलेली हिरवी चटणी, दही, दहीत थोडेसे मीठ टाकले तरी चालते. वरून लाल मिरची पावडर थोडीशी भुरभुरून घेत आहे. वरून डाळिंबचे दाणे टाकून घेत आहे. आंबाचे दाणे टाकले आहेत आणि वरून फराळी चिवडा पण टाकू शकतो आपण. असं हे चाट बनवून आहे, खूप टेस्टी लागते. तुम्हाला माझे एक निवेदन आहे की रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या.